नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांच्या वेळा व तासिकांबाबत मोठा बदल केलेला आहे. याबाबतचं परिपत्रक देखील प्रसिद्ध केलेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांच्या कार्यालयाचं हे पत्र दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व दोन शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, शिक्षण प्रमुख, प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद सर्व. विषय उन्हाळ्यामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी एक ते तीन देण्यात आलेले आहेत. वरील विषयांबाबत संदर्भ विचारात घेता संदर्भ क्रमांक तीन अन्वये उष्णतेच्या लाटामुळे आरोग्यांविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हास्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनांबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रासोबत असलेल्या मार्गदर्शक सूचनांमधील अनुक्रमांक चारनुसार निर्देश दिलेले आहेत. राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदने प्राप्त झालेली आहेत. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरविण्याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा वाजून पंधरा मिनिटं व माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावी. सोबत वेळापत्रक जोडलेले आहे. स्थानिक परिस्थितीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. संदर्भ क्रमांक तीनमधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खाली नमूद सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व शाळांना कळविण्यात यावे. एक, उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. दोन, विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. तीन, वर्गांमध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणे. चार, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. पाच, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्ष, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे. सहा, पातळ, सैल, सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. सात, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करणे. आठ, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे. नऊ, उन्हात बाहेर पडणे टाळावे. माननीय संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या तसेच शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संयुक्त स्वाक्षरीने हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे.